नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधी योजनेअंतर्गत आता चौथा हप्ता वितरित करण्याची तारीखही जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण राज्य शासनाने GR देखील वीस ऑगस्ट रोजी हा निर्गमित करण्यात आला आहे. तर त्यामध्ये संपूर्ण माहिती आपण किती कोटी रुपयापर्यंत शेतकऱ्यांना आता निधीची तरतूद करण्यात आलेली आहे चौथा हप्ता वितरण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी संदर्भामध्ये, तर महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा GR आपण बघूया का जी आरमध्ये काय काय माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघा, नमो सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना महासन्मान निधी चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच शासकीय प्रशासकीय प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत आणि हा आहे वीस ऑगस्ट दिनांक दोन हजार चोवीस रोजी हा GR काढण्यात आला. तर यामध्ये संपूर्ण माहिती काय आहे त्या संबंधित देखील महत्त्वपूर्ण बघूया. तर इथं बघूया, सन दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास शासन निर्णय मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यासाठी येणाऱ्या राज्य प्रकल्प सनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी अशी एक एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भामध्ये शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत पहिला हप्ता माहे ते जुलै या संदर्भामध्ये लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस कोटी इतका निधी, तर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी, तसेच तिसरा हप्ता अदा करण्यासाठी डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये जमा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण आपण जर बघितलं इथं अशा प्रकारे एकूण पाच हजार दोनशे पाच हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे आत्तापर्यंत. तर आता चौथा हप्ता हा साठी किती कोटी रुपयाची तरतूद हे करण्यात आले ते बघ देखील बघूया. सन दोन हजार चोवीस पंचवीस नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लेखा शीर्षकाअंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण दोन हजार एकेचाळीस पूर्णांक पंचवीस कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम वीस पूर्णांक एकेचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण दोन हजार एकसष्ट पूर्णांक सहासष्ट कोटी इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधारेत होती. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी, म्हणजे आता हे मागं मागच्या महिन्यामध्ये गेलं, कारण आता ऑगस्ट सुरू झाला, तर हा एक महिना हप्ता हा लेट झाला आहे. आता याच्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. दोन हजार एक्केचाळीस कोटी पूर्णांक पंचवीस लाख इतका निधी वितरित करण्यास निधी वितरण शेतकऱ्यांना करण्यासाठी योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस कोटी एक्केचाळीस लाख इतका निधी एकूण दोन हजार एकसष्ट कोटी सहासष्ट लाख रुपयाचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेशी लेखा शीर्षकाखाली दोन हजार चोवीस पंचवीसकरिता मंजूर केल्याची तरतुदीतून भागविण्यात येत आहे. म्हणजेच दोन हजार एकसष्ट कोटी पूर्णांक सहासष्ट लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो सन्मान निधीचा हप्ता हा जाहीर करण्यासाठी तारीख देखील जाहीर करण्यात येईल. आता अद्यापपर्यंत तारीख अधिकृत तारीख हे जाहीर करण्यात नाही आली, पण त्यासाठी रक्कम हे किती कोटीची तरतूद करण्यासाठी प्रशासकीय खर्चासाठी मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर हा जी आर वीस ऑगस्ट रोजी हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बघा, वीस ऑगस्ट रोजी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि नमो सन्मान महानिधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जर उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.